ते बांधून ठेवा, ते बांधून ठेवा तेच पण.
सायंकाळचा स्वयंपाक.
अद्रक.
म्हणजे दिंडी यायच्या आत जे हे पुढे येतात माणसं सगळी आणि स्वयंपाकाची तयारी करतात.
ते माणूस पैसे त्यामुळे मला त्याच्या
बरं, काय बनवताय तुम्ही?
जेवढं
काळा वांग.
बरं, काय काय टाकलं यात सांगा जरा.
याच्यात लसूण, अद्रक, मिरची, जिरे, मोहरी,
बर.
आवरी, खसखस, खोबरा, प्रवीण.
बर, किती माणसाचं जेवण बनवता तुम्ही?
300.
300. आणि तशी मोठी ऑर्डर आली तर ते पण?
ते पण बनव.
बर. बरं, आता किती वर्ष झाले तुम्हाला हे याच्यात?
या धंद्यात 7 वर्ष.
बघा, हे वांगे चिरून झालेले सगळे. तर मसाला, इकडं चहाची तयारी चालू आहे. तुमचं बोला.
चहा चालू आहे चहा.
बरं आहे, काय फक्त चहा बनवता का दुसरं काय सगळं बाई आता बनवता तुम्हाला?
सगळं बंद, सगळं.
काय काय?
भाजी, बुंदी, चहा, लग्नाचा स्वयंपाक.
अरे, किती माणसं जेवण बनवू शकता?
जेवढं म्हणलं तेवढं, 5000, 10,000.
वा वा वा, तुम्ही तर ऑलराऊंडर आहे मग तर. वा वा.
आवाज आवाज.
बरं, स्वयंपाकाचं नियोजन ज्यांच्या हातात आहे ते मामा आपल्या बरोबर आहे.
आवाज.
मामा, काय गडबड चालू आहे सांगा जरा, मोठ्या खणखणीत आवाजात सांगा.
काय आता चालू आहे नाही स्वयंपाकाची गडबड सध्या.
मग कसं काय यांच्याकडून तुम्ही सगळं नियोजन करून घेता?
स्वयंपाकाचं नियोजन त्यांच्याकडे सगळं.
स्वयंपाकाचं नियोजन म्हणजे आता तेच वांगे हे ते आपण आणून ते जुळ द्यायचे, ते करते भाजी.
बर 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 बर.
हे टाकी बदला नाही, संपली म्हणते. काढा बरोबर नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय, भाजीसोबत काय खाता तर चपाती. हा, तर चपातीवाले मामा आहे बघा, हे पीठ मळण्यापासून चपाती भाजण्यापर्यंत काम करतात. बरं, गाव सांगा तुमचं कुठलं आहे?
गाव आमचं शेगाव,
बर. हा, बर बरं, आता ही भली मोठी चपाती आहे, मावशी बघा लाटते ती, आजी बघा लाटते ती.
बुलढाणा जिल्हा.
इकडे बघा जरा तुम्ही. हा, का लाटायला चालू करा आता, बघू द्या प्रेक्षकांना जरा. बघा, अशा तऱ्हेने स्वयंपाक होत असतो.
सगळं मोबाईलवर दिसतंय बाय.
हा.
हो.
बघा आता चपातीचा आकार बघा, या चपातीत किती माणसं जेवू शकतात जरा अंदाज लावा.
किती झाले?
आ किती माणसं जेवतात चपातीत?
एका जवळ चार माणसं होता.
वा वा वा, 4 माणसाची चपाती.
हा सांगू राहिला ना मग.
खडखड सांगायला ना.
खडखड बोलतो आपला आवाज भारी आहे. अरे आवाज आपला मोठा आहे ना, आपण खडखड बोलतो ना मोठ्या आवाजात.
हा असतो भांड्यांचा टेम्पो, याच्यात सगळं साहित्य स्वयंपाकाचं हे टेम्पो पुढे येऊन थांबतात आणि वारकरी दिंडी यायच्या आत यांचा स्वयंपाक रेडी असतो. हे अशा तऱ्हेने इकडं फिल्टर पाण्याच्या जार बघू शकता आपण रोजची रोज. मामा एका दिवसात किती चपात्या होऊ शकतात तुमच्याकडून?
एका दिवसात आमच्याकडून 2 क्विंटलच्या, 3 क्विंटल, 4 क्विंटलच्या
म्हणजे साधारणतः माणसं किती जेवतील त्याच्यात?
जेवढ्या असल्या तेवढ्या, तुम्ही 6 क्विंटलच्या चपात्या असल्या तो तेवढ्या करून देईल.
हा, वा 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 वा
त्याची पोळी आम्ही दोघं जण करतो, टेन्शन नाही.
2 क्विंटलची पोळी आम्ही दोघंच करतो.
वा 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 वा, चांगलं आहे चांगलं.
अरे हे फडका आहे नी रे.
म्हणजे दोघच अख्ख्या 7 ते 8 माणसांचं काम करू शकतात. या ठिकाणी तंबू लावण्यात आलेले आहेत आणि एका तंबूत साधारणतः 12 ते 14 जण झोपू शकतात अशी सोय. हे महत्वाचं ग्राउंड शाळेचं आणि या ठिकाणी असणारा हा मुक्काम. या पद्धतीने वारीचं नियोजन असतं. धन्यवाद माऊली, चला भेटू पुढच्या व्हिडिओत.